हाय हॅलो नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? मजेत आणि मस्त ना? आम्ही पण खूप छान आहोत. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे अवनी अँड मम्मा. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि सुंदर जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. हे जे आहे ते दुपारचं रुटीन दाखवलेलं आहे मी सर्व काही दुपारनंतरचंच. तर कितीही लवकर उठलं तरी मला तीन चार असे वाजतातच कपडे धुण्यासाठी. जेवण वगैरे सगळं करूनच मग मी आता कपडे वगैरे धुतले तिथं. आणि आता हे बघा सुकायला पण टाकत आहे. शिव पण आमचा मदत करतोय मला कपडे सुकायला टाकण्यासाठी. कपडे वगैरे झाले धुवून, आता मस्त आता फ्रेश वगैरे होऊन चहा वगैरे घेतला आणि आता लगेच मी स्वयंपाकाची पण तयारी करत आहे. हे बघा आता इथं भाजीची पण तयारी मी सुरुवात केलेली आहे. तर भाजी बनवण्यासाठी ना मी इथं हिरवी मूग घेतलेली आहे. आता ती मस्त स्वच्छ करून निवडून घेते. बाळ पण आमचं इथं झोपलं आहे आता, तोपर्यंत त्याला झोका देता देता म्हटलं पटकन निवडून घ्यावी. म्हणजे कसं झोका जर दिला ना कंटिन्युअसली तर तो खूप वेळ झोपतो आणि त्यातले त्यात झोका मग चालूच ठेवावा लागतो त्याचा, नाहीतर पटकन उठून बसतो तो. त्यामुळे शक्यतो आम्ही कोणी ना कोणी झोक्यापाशी बसतच असतो आणि थोडंफार काही काम असले बसण्या बसल्या बसल्या करता येईल असे तर मग मी करत असते त्यावेळेस. मग आता बाबू झोपलाय म्हटलं तर थोडंफार काहीतरी आवरून घ्यावं म्हणून आता थोडीशी मूग घेतली निवडून. आणि उनी पण आली आहे, अभ्यास करत होती आतमध्ये, पण आली इकडच्या रूममध्ये परत. आता बसली, म्हटलं बस जरा वेळ आणि मग परत सुरुवात कर अभ्यासाला. तर आता हे बघा इथं मी मूग अगोदर भाजून घेते.
एकदम असं तव्यावर जर भाजून घेतले आणि नंतर मग ते कुकरला लावून शिजवून घ्यायचे आणि मग ती फोडणी द्यायची त्या भाजीला. अशी छान लागते शेंगदाणे, लसूण आणि हिरवी मिरची असेल तर ते टाकू शकता तुम्ही, नाहीतर लाल मिरची पावडर टाकली तरी पण छान होते भाजी. पण अशी खरपूस अगोदर भाजून घ्यायची आणि मगच ती शिजून छान लागते खायला. तर ही बघा आता माझी रेसिपी तर बघाच तुम्ही, पण आता आपण वळूयात आपल्या थंबनेलच्या विषयाकडे. तर काय होतं, कधी कधी आपल्या जीवनात असे काही माणसं असतात ज्यांच्यामुळे आपल्याला खूप त्रास होत असतो. येत असतात ते लोकं, येतात जातात, त्यांचं काही नाही, ते थांबत नाहीत, पण असतात असे लोकं भरपूर. तर काय करायचं, सर्वप्रथम त्यांना टाळायचं नाही अजिबात, कारण टाळून टाळून किती टाळणार ना, कधी ना कधी ते समोर येतात आणि आपल्यालाही समोर त्यांच्या जावंच लागतं. त्यापेक्षा त्यांना फेस करायला शिका. ही माणसं काय सांगणार आहेत किंवा आपल्याला हे त्यांचं बोलणं ऐकण्याआधीच आपण स्वतःला ठरवून घ्यायचं की हा शंभर टक्के आपल्याला तणाव येईल किंवा आपल्याला टेन्शन येईल असल्याच काहीतरी गोष्टी बोलणार आहे किंवा सांगणार आहे. त्या आपण आपल्या स्वतःच्या मनाला आधी ठरवून घ्यायच्या की आता तो असं काहीतरी बोलेल जेणेकरून मला टेन्शन येईल, काहीतरी सांगेल. आपण असं ठरवलं ना स्वतःला तर मग आपल्याला जास्त त्रास होत नाही, कारण आपल्याला माहीत होत असतं ना अगोदरच हा काहीतरी बोलेल किंवा सांगेल. तर काहीही सांगू देत त्याने किंवा काहीही बोलू देत, पण आपण मात्र त्याच्याशी कसा संवाद ठेवायचा, म्हणजे कम्युनिकेशन कसं ठेवायचं, जसं की मोजक्याच शब्दामध्ये असे उत्तरं द्यायचे त्यांना, जसं की हो, अच्छा, चालेल, बरं, ठीक आहे, अशा प्रकारे. याचा फायदा असा होतो की कुत्रा भुंकून भुंकून शेवटी कंटाळतो, त्याला कोणी काही रिस्पॉन्सच नाही केला ना तो आपोआप शांत होतो. माणसाचं देखील तसंच असतं की जर एखादी व्यक्ती जी त्रास देणारी व्यक्ती असते ती जर आपल्याला काही बोलत असेल किंवा सांगत असेल तर तर जास्त इंटरेस्ट घेऊन कधी ऐकायचं नाही किंवा ते जे वाईट बोलत असतील आपल्याला तर उत्तराला उत्तर कधी द्यायचं नाही. मग तर त्यां असा जर आपण इंटरेस्ट घेतला ना की त्यांचं बोलणं आपोआप वाढत जातं, कमी होत नाही. तर आपण जर इंटरेस्ट दाखवलाच नाही त्यामध्ये तर हे त्यांचं बोलणं आपोआप कमी होतं. म्हणून अशा व्यक्तीच्या बोलण्याकडे जास्त लक्ष द्यायचं नाही. हो हा फक्त एवढंच करायचं, म्हणजे त्याचा त्रास आपल्याला होत नाही जादा. तर जी लहरी माणसं असतात ना त्यांच्यावर टीका करणं बंद करायचं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही एखाद्या गोष्टीला जेवढं महत्त्व द्याल तेवढी तुमची एनर्जी त्या गोष्टींचा विचार करून वाया जाईल. म्हणजे आपण एखाद्या गोष्टीला खूप महत्त्व देतो कधीकधी, सतत त्याचा विचार करत राहतो किंवा नाही का, ज्या व्यक्तीचा आपल्याला वागण्याचा त्रास होतो त्यात जर व्यक्तीचा सतत विचार केला तर म्हणतात ना, जे मनी वशे ते स्वप्नी दिशे, असे लोकांचं वागणं धरून ठेवाल तर इतर कोणत्याच गोष्टीत तुमचं मन लागणार नाही आणि तुम्ही काही करू शकणार नाही. सतत तेच विचार, सतत तेच, मग मनस्ताप वाढेल आणि खूप काही गोष्टी वाढत वाढत जातात. त्यामुळे त्यामुळे सतत अशा गो लोकांचा विचार करणं पहिल्यांदा कमी करायचं आणि स्वतःहून कुठलीही गोष्ट जे त्रास देणारे लोक असतात त्यांच्याशी शेअर करायचे नाहीत. आज आपल्या जवळचं आहे असं दाखवून ऐकून घेतात आणि वेळ आल्यावर मात्र शंभर टक्के त्याचा गैरवापरच करतात आणि करतातच. आपल्या जवळच्या माणसाबद्दल चुकूनही कोणाला काही सांगू नये, कारण आपलीच माणसं अशी आपल्याच विरोधात उभा करायची हे बरोबर त्या लोकांना जमत असतं. त्यामुळे आपल्या माणसांबद्दल कितीही कोणाचा कितीही राग आला तरीही आपल्या ज्या व्यक्ती असतात जवळच्या, फॅमिली मेंबर्स म्हणतो, त्या त्यांच्याबद्दल कोणाजवळही वाईट बोलायचं नाही. एखाद्या व्यक्तीशी आपलं पटत नसेल तरी त्याबद्दल काहीही बोलायचं नाही, म्हणजे त्याला पुढे आपल्याशी चर्चा करायचा टॉपिक कमी होतो. त्यांच्याशी कधीही नजर चुकून बोलू नये, कारण मग त्यांचा असा गैरसमज होतो की आपण त्यांना घाबरतो आहे, पण हे त्यांना कुठं माहिती असते की आपले डोळे त्यांचा तिरस्कार करत असतात, म्हणून आपण त्यांना टाळत आहोत. तर या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा, त्रास आपोआप कमी होईल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. Thank you so much.